Satara Javali विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि कॅबिनेट मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचे रविवार दिनांक बावीस रोजी साताऱ्यात आगमन होणार आहे. या निमित्ताने त्यांचे जिल्ह्यात ठिकठिकाणी भव्य व जंगी स्वागत करण्यात येणार आहे. सातारा शहरातूनही त्यांची दणक्यात रॅली निघणार आहे. पूर्वतयारी म्हणून नीरा नदी पुलाजवळ स्वागताच्या ठिकाणची कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांकडून पाहणी करण्यात आली.
उद्या रविवार दिनांक वीस बावीस रोजी सकाळी दहा वाजता आदरणीय श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले आपल्या सातारा जिल्ह्यात प्रवेश करणार आहेत. आणि त्यासाठी नीरा नदी पार केल्यानंतर सातारा जिल्ह्याच्या हद्दीत त्यांचं स्वागत मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहे. त्यावेळेस अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी आपापली चारचाकी वाहने घेऊन या ठिकाणी येणार आहेत. या स्थळाची पाहणी करण्याकरता आलेलो होतो. तरी उद्या सकाळी बरोबर दहाच्या वाजता सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, माता भगिनी यांनी या ठिकाणी नीरा नदीच्या काठावर शिरवळच्या इथे उपस्थित राहावं अशा त्यांना आवाहन.